नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज काढले मी घर आवरायला. तर काल आमच्या तृतीयाच्या दिवशी पित्र होते, पित्र जेव घातले की लगेच आपल्याला घर आवरायला काढायचं असतं. पित्र जेव घातल्याशिवाय घर आवरायला काढता येत नाही, कारण पित्र आपल्या घरी जेवायला येतात ना, तर ते एका प्रकारचं म्हणजे सुतकच असतं आपल्याला. तर ते पित्र एकदा जेव घातले की मग दुसऱ्या दिवशीपासून आपण आपलं नवरात्रासाठी घर आवरायला काढू शकतो. तर आता पित्र झालेत म्हणलं आज आवरायला काढावा. तर मी म्हणलं होतं ना की 21 तारखेपासून पाऊस सांगितलेला आहे, तर काल 20 तारीख होती, 20 तारखेलाच लगेच पाऊस चालू झाला. काल म्हणजे काल मी मस्त सारून घेतलं होतं आणि संध्याकाळीच पाऊस झाला तो. तर असं आहे म्हणजे 21 तारखेपासून ते मला वाटतं 10-11 दिवस काहीतरी 2 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तर आता आज थोडं ऊन पडतंय, आभाळ पण आहे, पण चला मी काढले आता घर आवरायला. तर आज कपडे नाही काढत, पाऊस आला म्हणजे दुपारी पाऊस येणार जे खूप गरम होते, तर कपडे भिजले ना म्हणजे वाळले नाही तर त्यांचा आंबट वास येतो. तर आज मी रिस्क नाही घेणार कपड्यांची, कपडे उद्या बघन ऊन पडलं तर, नाहीतर मग कपडे जसं ऊन पडेल तसं धुवायला काढीन, पण बाकीचं किचन घर आवरायला काढते आज. तर आज शनिवारी माझा भाऊ पण घरी आहे, मुलं पण आहेत, तर आम्ही आवरून घेतोय. आणि फौजी साहेब गेलेत नगरला, त्यांचं काहीतरी काम आहे ऑफिशियली, तर ते गेलेत. म्हटलं आम्ही चौघजण आहेत तर आवरून घेतो आता. नाश्ते पाणी झालेत आणि घर आवरायला काढतोय आता. चला तर काल थोडासा पाऊस झाला आणि पावसाचं वातावरण असं झालं की मला सर्दीचा पण त्रास होतो. तर माझं डोळे ते सगळे सुजलेत आज, तर सर्दी थोडीशी जाणवती मला. तर असं होते, थोडंसं वातावरण बदललं की लगेच म्हणजे मला सर्दी जाणवते, कारण माझं सायनसचा प्रॉब्लेम, मला नाकाचं हाड वाढायला 2-3 वेळा ऑपरेशन झालेलं आहे ना, तर त्याचा पण मला मध्ये मध्ये त्रास होत राहतो. तर 2-3 वेळा नाकाचं ऑपरेशन झालंय पण ते काही सक्सेस होतच नाही. 6 महिने वर्षभर नीट राहतं आणि ते पुन्हा लगेच पुन्हा त्रास चालू होतो, असं होतंय. तर किचन साफसफाईला काढायचं म्हणलं ना तर सगळ्यात आधी मी आता लिक्विड बनवून घेते. तर मी घरी लिक्विड बनवत असते ना, तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट होत्या एवढ्यात की ते लिक्विड कसं बनवता तुम्ही ते आम्हाला दाखवा. तर मी म्हणजे जास्तीचं बनवून ठेवत असते ना 5-6 बाटल्या, मग मला ते खूप दिवस जातात, त्यामुळे मी मध्ये बनवलंच नव्हतं. आता किचन आवरायला काढायचं ना तर मग बरंच लिक्विड लागणार आहे, म्हणलं एकदम बनवून ठेवा. आणि तर लिक्विड संपतच आलं होतं, एकदम थोडंच राहिलं होतं. तर आता मी बरंचसं बनवून ठेवते पुन्हा, म्हणजे बरेच दिवस जाईन आता. तर आपल्या किचनच्या टाईल, त्यानंतर आपलं हे जे फर्निचर आहे ना, असं थोडंसं स्प्रे मारलं ते लिक्विड खूप छान निघतं, एकदम चकाचक निघतं, अजिबात मेनचं डाग राहत नाही. तर चला आपण ते आता लिक्विड कसं बनवायचं ते पाहूया. तर बघा आता हे मी एवढं काय काय घेतले ते दाखवते लिक्विड बनवण्यासाठी. तर याच्यात मी हा सोडा सोडलेला आहे या छोट्याशा बरणीमध्ये, खाण्याचा सोडा असतो ना आपला, तर तो, तर खाण्याचा सोडा, त्यानंतर भांड्याचं लिक्विड आणि आपलं व्हाईट विनेगर.
आपलं खाण्याचं आपण म्हणजे चायनीज पदार्थामध्ये व्हाईट विनेगर वापरतो ना, तर ते घेतले मी. तर कसं कसं टाकायचं ते दाखवते मी. तर एका मग्ग्याचं माप दाखवते मी तुम्हाला, सांगते आधी. तर मला जास्त लिक्विड करायचं एवढं पातेलं भर, म्हणजे 5-6 बिसलरी तरी भरले पाहिजे. आणि तुम्हाला थोडं बनवायचं असेल ना तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये पण मी तुम्हाला कसं लिक्विड बनवायचं ते दाखवते. तर एक मग्ग्याचं माप दाखवते मी तुम्हाला, मग्गाभर तुम्ही लिक्विड कसं बनवू शकता. तर बघा आता मी इथं एक मग्गा भरून पाणी घेतलंय. आता एका मग्गाभर पाण्यासाठी मी 3 चमचे व्हाईट विनेगर घेते आणि त्यानंतर जो खाण्याचा सोडा आहे ना तो 1 चमचा आणि जे आपलं भांड्याचं लिक्विड आहे ना, भांडे घासायचं विम बार लिक्विड, तो 1 चमचा. आता ह्या तिन्ही पण जिन्नस आपण पाण्यामध्ये घातल्या ना, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण विम बार लिक्विड घातलेलं असतं, त्याच्यामध्ये सोडा घातला ना त्याचं रिॲक्शन होतं थोडंसं, कारण विम बार लिक्विडमध्ये लिंबू असतं ना, तर सोड्याचं आणि विम बार लिक्विडचं रिॲक्शन होतं आणि ते थोडंसं फेस येतो. तर थोडंसं हलवलं ना तर हळूहळू तो फेस पण कमी होतो. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एका बाटलीमध्ये भरायचं किंवा आपली जी स्प्रे बॉटल असेल तुमच्याकडे जुनी पाणी ना, तर त्याच्यामध्ये भरायचं. मग तर माझ्याकडं असं क्वालिनची स्प्रे बॉटल आहे, त्याच्यामध्येच मी भरते आणि असं स्प्रे मारते फर्निचरवरती, काचेवरती. तर आरशे पण आहेत माझ्या घरात भरपूर ना, तर त्या आरशावरती मारते. आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, ओला कपडा नाही घ्यायचा, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, एकदम चकाचक निघतं, तेलकट डागसुद्धा निघतात. तर आपल्या किचनसाठी तर खूप म्हणजे फायदेशीर ठरतं हे लिक्विड आपण बनवलेलं. तर कसं आहे ना, आपण फोडणी देतो, फोडणी दिलेलं आपल्या तेलाचे डाग उडतात ना, तर तेलाच्या डागावरती असं ते लिक्विड म्हणजे स्प्रे मारून ठेवायचा थोडा वेळ आणि ते थोडंसं ओलं झालं की पुन्हा स्प्रे मारायचा आणि कोरड्या कपड्याने असं पुसून काढायचं. ते मेनचट झालेले डागसुद्धा निघून जातात आणि आपल्या किचनच्या टाईल ते एकदम भारी एकदम चमचम निघतात. तर मी तुम्हाला मग्गाभर बनवून दाखवलं, त्यानंतर हे पातेलंभर सगळं मी बनवते आता. तर एवढं पातेलं भरलं ना तर 4-5, 5-6 बाटल्या भरतात बिसलरी एवढ्या लिक्विडमध्ये. तर एवढं जर बनवून ठेवलं ना तर मला 2-4 महिने बनवायची गरज पडत नाही, त्यामुळे मी जास्त बनवून ठेवते. आणि हे लिक्विडचं कसं आहे, जितकं ते जुनं होत जाईल ना तितकं ते छान काम करतं. तर आता विम बार लिक्विड आहे ना, आपण भांडे घासायला थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करतो ना, त्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडासा खाण्याचा सोडा टाकून पहा, अर्धा 1 चमचा, तर ते अजून छान काम करतं, भांडे आपले एकदम भारी निघतात. तर मी तसंच करत असते, थोडासा खाण्याचा सोडा पण पाण्यामध्ये मिक्स केलं ना मी विम बार लिक्विड, त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकते आणि भांडे घासते, खूप भारी भांडे निघतात. तर मंडळी आता मी लिक्विड बनवून झालंय माझं. तर आता हे बघा काम चालू झालं आमचं. तर सगळे किचनमधले भांडे मी तिथल्या तिथंच काढते. म्हणजे काय होतं, जे भांडे किचनमधले आहेत ना ते बाहेर न्यायचे घासायला, मला घासायची सोय आहे बाहेर, गरम पाण्याचा नळ काढलेला आहे, थंड पाण्याचा नळ आहे, पण किचनमधले भांडे बाहेर न्यायचे, त्यानंतर ते घासायचे, ते सगळे एकत्र नेऊन ठेवले ना मुलांनी, ते घासायलासुद्धा म्हणजे सापडत नाही कोणतं, एक डबा एकीकडं, एक डबा एकीकडं. तर त्यामुळे मी काय करते, किचनवरतीच असं जे सामान आहे तुम्ही बघू शकता, बरण्यांच्यातलं, डब्यांच्यातलं, मसाल्याचे चे डबे आहेत ना, ते माझा भाऊ मोकळे करतोय आणि मी भांडे तिथल्या तिथं लगेच घासते आणि मोठा मुलगा धुतोय. तर मला बऱ्याचशा ताई बोलतात तुला मुलगी नाही आहे, मुलगी नाही आहे, पण ताईनं माझा मुलगा आहे ना मोठा, मुलीची कमी भरून काढत असतो, ते प्रत्येक कामामध्ये मला मदत करतो. तर खूप म्हणजे बारीक निरीक मला तो काम करू लागतो, त्यामुळे मला काय नाही वाटत. आणि माझ्या घरातले सगळेच मला कामामध्ये मदत करू लागतात. तुम्ही बघू शकता माझा भाऊ आहे ना, सगळं असं घरातलं बारीक निरीक काम मला करू लागतो. तुम्ही बघू शकता म्हणजे मसाल्याच्या डब्यांच्यातले मसाले, त्यानंतर बरण्यांच्यातले काही सामान असेल तर ते सगळं असं बारीक निरीक सगळं वाट्यांच्या द्रोणमध्ये काढून ठेवतोय आणि बारीक निरीक सगळे भांडे मला काढून घासायला देतोय. तर असं तो घरातलं भरपूर काम करू लागतो. भाज्या जरी आणल्या तरी तुम्हाला निसू लागतो. तर असं खूप त्याची पण कामाची मदत होती मला, माझा मुलगा पण. तर घरातले सगळेच मला सगळे म्हणजे असं कामामध्ये मदत करतात. तर भांडे घासून इकडं हॉलमध्ये ठेवलेत ना, तर छोटा मुलगा त्याच्या रूममध्ये तो अभ्यास करत होता, तर त्यालासुद्धा मी बोलून आणले, म्हणलं अर्धा एक तासभर मला थोडंसं काम करू लाग. तर त्याला आणून मी हॉलमध्ये बसवलं, त्याला कॉटनचा एक कपडा दिला, त्याला सांगितलं एवढे जे भांडे आहेत ना धुतलेले घासलेले, तर त्यांना तू असं कपड्याने पूस कोरडे कर आणि फॅन खाली सुकायला ठेव. तर एकच बेडशीट होतं, तेवढं पुरणार नव्हतं, तर मग दुसरं एक बेडशीट आणलं मी आणि माझ्या भावाने मी असं आथरलं आणि त्याला म्हणलं तेवढे भांडे पुसून त्याच्यावरती पालथे घाल, म्हणजे जे पाण्याचे डाग आहेत ते म्हणजे निघून सुकून जातील आणि भांड्यांना डाग पडणार नाही. तर बघा सगळं किचन मोकळं करून घेतलंय मी आता. ते एक दोन मॅट आहेत ना तेवढे घासायचे राहिलेत फक्त, बाकी सगळं किचनच्या वरचं आणि इकडं भांडे घासते ना मी, त्याच्यामुळे ह्या लिक्विडच्या बरण्या ठेवल्यात मी एक दोन म्हणजे स्प्रे वगैरे, बाकी सगळं घासून घेतलंय, सगळं काढून घासून हॉलमध्ये सुकायला ठेवले एकदम पुसून फॅन खाली. तर बाहेर पावसाचं वातावरण झालंय ना, त्यामुळं ते म्हणलं बाहेर नको, पाऊस आला की ते पुन्हा भिजायचं आणि काही गडबड व्हायची, त्यामुळं मग पुसून सगळं घासून पुसून हॉलमध्ये ठेवले. हे बघा आता खालच्या ट्रॉल्या काढते, ट्रॉल्यातले भांडे राहिलेत अजून एवढं म्हणजे बराच वेळ हे सगळं वरचं काढायलाच गेलंय. आता ट्रॉल्या काढून घेते आणि त्यानंतर हे बघा अजून हे क्रॉकरी, त्यानंतर याच्यामध्ये सगळं आपलं सामान ठेवलेलं आहे ना, जे म्हणजे कधी मध्ये लागतं फक्त. तर अशा टिपा पहिल्या लग्नाला कसं टिपा द्यायचे ना, तर टिपा डबे वगैरे सगळं याच्यात आहे, तर ते पण काढायचं राहिले. तर आता आधी ट्रॉल्या काढून घेते आणि त्यानंतर मग हे वरचं काढते. तर मंडळी पहिल्या काळामध्ये कसं सणवार आले की एकदम आपण उत्साहामध्ये आनंदात साजरे करायचो, कारण पहिल्या काळामध्ये मोबाईल नव्हते, काहीच नव्हतं आणि कुठं टाइमपास नसं होत, त्यामुळे सणवार आले की असा आनंद व्हायचा आणि आपण सगळं घर आवरायला काढायचो. पहिलं तर गावाकडं कसं मातीचे घरं असायचे, ती पांढरी माती आणायची, त्यानंतर ते सारवायचे, पोचारा द्यायचा, शेणाने सारवायचे घरं आणि ते खूप आनंद वाटायचा असं. तर ते असं म्हणजे आपण विसरतच चाललो असं सिटीमध्ये, त्यानंतर आता सिमेंटाचे घरं झालेत, तर असं विसरत चाललो. त्यामुळं मी ना प्रत्येक सण असा इतका आनंदात साजरा करते ना, प्रत्येक सणाला आहे ना आपली जुनी आठवण ताजी झाली पाहिजे, जुनी आठवण आली पाहिजे, अशा प्रकारे मी सणवार जुन्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न करते. आता कसं इंटरनेट मोबाईल आलेत ना, तर असं सणावाराकडे थोडंसं दुर्लक्षच होत चाललंय. तर त्यामुळं कसं आपण जर सणवार साजरे केले तर आपली पुढली पिढीसुद्धा तसंच शिकते. त्यामुळे आपण सणवार जुन्या परंपरेनुसार साजरे केले पाहिजे. तर मी असं नाही म्हणत की आजकालची नवीन मुली आता तुम्ही पण हाऊसवाईफच व्हा, घरातले कामं करत बसा, घर संसारच बघत बसा, असं नाही आहे. तुम्ही तुमच्या सणवार, तुमच्या संस्कृतीसुद्धा जपा आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःच्या पायावरसुद्धा उभं राहा. कारण आजकालच्या काळाची ना गरज झाली आहे स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. कारण जसं जसे दिवस बदलत चाललेत ना, तर तसं तसं पुढली परिस्थितीसुद्धा खूप अवघड होत चालली. त्यामुळं कलियुग चालू झालंय, भरपूर म्हणजे अवघड होणार आहे. त्यामुळं आपण आहे ना स्वतःच्या पायावर आजकालच्या मुलींनी तरी उभं राहिलं पाहिजे. नाहीतर आपण हाऊसवाईफनीसुद्धा घरामध्ये घरगुतीसुद्धा काहीतरी भरपूर कामं असतात, असे काहीतरी काही ना काही काही ना काही केलं पाहिजे. मी सुद्धा पहिलं ब्लाऊज शिवायचे, माझे मशीन क्लास झालेले तर ब्लाऊज शिवायचे मी पहिलं. तर असं भरपूर म्हणजे त्याच्यातून सुद्धा पैसा भरपूर मिळतो. आपण छान प्रकारे जर क्लास केले ना तर आपण इतरांनाही ते क्लास देऊ शकतो, शिकू शकतो. असं आपण काही ना काही काही ना काही केलं पाहिजे. स्वतःला आपण जितकं बिझी ठेवू तितकं आपण खुश राहायला शिकू, हे माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते. आणि मंडळी, मी हाऊसवाईफ आहे म्हणून काय झालं, मी सुद्धा घरी बसल्या बसल्या यूट्यूब चालू केलंय आणि मी जुन्या परंपरेनुसार कसे सणवार साजरे करतात हे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मी सुद्धा एकदम थाटामाटात सण साजरे करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवत असते. कारण मी माझं लग्न 2003 साली झालेलं आहे आणि मी सुद्धा पहिले दिवस भरपूर पाहिलेले तर सण कसे साजरे करायचे, काय करायचे. आपल्याशी म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सुद्धा भरपूर मावशी अशा मला कनेक्ट आहेत, त्या खूप छान छान कमेंट करतात. काही चुकलं माझ्या पूजेमध्ये किंवा काही झालं तर त्या मला खूप छान छान प्रकारे समजून सांगतात, खूप प्रेमाने समजून सांगतात. तर आपण काय आईच्या पोटात काही सगळं शिकून नसतो आलेलं, आपल्याला सगळं जन्माला आल्यानंतरच शिकावं लागतं. तर माझ्याकडून पण अशा भरपूर छोट्या मोठ्या चुका होतात, तर त्या मावशी खूप छान प्रकारे मला समजून सांगतात. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा भरपूर ताई अशा रिप्लाय करतात, समजून सांगतात. तर एकीपासून दुसरीला, दुसरीपासून तिसरीला असं आपल्याला सुद्धा माहिती पडते कशाने काय होतं, कसं काय होतं. तर खूप छान वाटतं. तर केंद्रामध्ये सुद्धा असं समजून सांगतात की आपण ज्ञान दिले आणि दुसऱ्याला दिल्याने ते वाढलं जातं, आपल्याजवळ ठेवल्याने त्याला गंज लागतो. त्यामुळं मला जिकून शिकायला मिळेल तिकून मी ते घेण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. आता बघा हे लेफ्टावर आहे ना माझ्या लग्नाच्या ज्या मोठ्याला टिपा द्यायचे बघा, पहिलं लग्नामध्ये टिपा, डब्बे सगळं मी इथं हांडे वगैरे सगळे याच्यामध्ये ठेवले होते, पाण्याचे हांडे पहिले. तर आता काय फिल्टर वगैरे लावलेले आहे त्याच्यामुळं हांडे भरून नाही ठेवावं लागत, पण बाकीचं सगळं मी याच्यामध्ये ठेवून दिले. तर माझा भाऊ बघा वाळला आहे ना तर माकडासारखा तो असं उड्या मारतोय वर सहज तो यंगला. तर त्याला म्हणलं झाडूनी खालूनच तू जाळ्या काढ आणि झाडून घे. नाही नाही म्हणला, मी वरती यंगतो. आणि सगळं पेपर मी असं त्याच्यामध्ये आथरत असते ना भांड्यांच्या खाली, म्हणजे धूळ वगैरे त्याच्यात बसली की ते पेपर काढून घेतले की मग ते जास्त खाली खराब होत नाही. आणि पेपर नाही टाकले असं लेफ्टावरती मग ते काय होतं, असं मेनचट होतं ते खालचं लेफ्ट ना. तर किती त्याला झाकणं असले ना त्या लेफ्टाला तरी पण थोडीफार धूळ का होईना त्याचं मेनचट जाऊन बसतंच. तर त्याने पेपर खाली काढले सगळे आणि जाळ्या काढत होता. आणि सगळे माझे बघा आता किचनमधले भांडे, किचनमध्ये वरती काहीच दिसत नाही, पण ट्रॉल्यामध्ये त्याच्यामध्ये सगळं ते आतमध्ये असतं ना, बाहेर काढल्यानंतर खूप दिसतं ते. तर बघा आता हे लेफ्टामधलं तो जाळ्या काढतोय तोपर्यंत म्हणलं आता जे भांडे वरतून खाली काढलेत ना, डबे, टिपा, हांडे सगळं घासून घेते. तर मी घासत होते आणि मोठा मुलगा धुत होता आणि छोटा मुलगा आणि माझा भाऊ ते बाकीचं बघत होते. भांडे घासलेले कोरडे करायचे, जाळ्या काढायच्या. तर असं आमचं चौघांचं काम चालू होतं. तर बघा माझ्या भावाने आतमधले सगळ्या जाळ्या काढल्या, सगळे पेपर काढून घेतले, झाडून झुडून पुसून घेतले. आणि छोटा मुलगा जे लेफ्टाचे जे झाकणे आहेत ना तर ते व्यवस्थित असं स्प्रे मारून पुसतोय. तर स्प्रे मारला ना तुम्हाला दाखवते मी बघा आता असं मेनचट जाऊन बसतं नाही झाकणावरती, तुम्ही बघू शकता. स्प्रे मारला ना हा सगळं काळपट थर बसलेला तो सगळा निघून येतो. तर आपण हा स्प्रे ना घरीच बनवलेला, मी तुम्हाला मगाशी दाखवला ना तोच स्प्रे. अशा किचनच्या फरच्या आहेत ना त्याच्यावरती सुद्धा असं तो स्प्रे मारला आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलं ना अजिबात मेनचट राहत नाही, सगळं काळं असं बसलेलं सगळं निघून येतं. आपला रोजचा स्वयंपाक करून झाल्यानंतर किचन वाट्यावरती सुद्धा हा स्प्रे मारून थोडंसं पुसून घेतलं ना त्याने काय होतं, आपल्या किचनवरती किडे मकोडे झुरळं मुंग्या अजिबात येत नाही. पावसाचं वातावरण होतं ना त्यामुळं मग इथं घासले बेसिनमध्ये आणि हॉलमध्ये सुकायला ठेवलेत. बाहेर नकोच म्हणलं, पाऊस आला ना सगळे भिजायचे ते आणि पुन्हा मग डबल कुटाणा व्हायचा, त्यामुळं मग इथंच घासले आणि हॉलमध्ये ठेवलेत. तर सगळ्या ट्रॉल्यावर सगळं मोकळं आहे, इकडं सगळं लेफ्टवरचं सगळं काढलेलं आहे आणि हॉल गच्च भरलं आहे भांड्यांनी. आता तेवढं सगळे भांडे लावायचेत अजून. तर सकाळी आम्ही मला वाटतं 10-11 वाजता लागलो होतं काहीतरी किचन आवरायला, स्वयंपाक वगैरे सगळं झाल्यावर. तर संध्याकाळ झाली आता आवरता आवरता. आता थोडं थोडं हे बघा पूर्ण संध्याकाळ झालेली, अजून भांडे लावायचे, एक तासभर तरी अजून भांडे लावायला जातील. तर सगळं म्हणजे हे बघा सगळं मोकळायचे ट्रॉली सगळं मोकळंच आहे, सगळे भांडे लावायचे. तर हे लेफ्ट आहे ना इकडलं, तर लेफ्टसुद्धा मोकळंच आहे, अजून लावायचे. लेफ्ट फिल्टर ठेवलं आहे, ते जुनं पुराणं फिल्टर नाही तर ते मी वापरत नाही ना, ते ठेवलं आहे मी तिथं फक्त. आणि क्रॉकरी आवरली फक्त, क्रॉकरीमधलं सगळं भांडे घासून पुसून लावून दिले. काचेचे भांडे असतात ना तर ते फुटून जाते म्हणलं, त्यामुळे तेवढं लावलं आहे आणि बाकीचं सगळं लावायचं आहे अजून. तर हॉलमध्ये कसे भांडे ठेवलेत ना घासून पुसून एकदम फॅनखाली सुकायला, ते तुम्हाला मी दाखवते आता. तर हे बघा इथूनच दिसत आहेत, हे बघा पूर्ण हॉल गच्च भरलाय.
म्हणजे बेडशीट 2-3 आथरलेत मी खाली हॉलमध्ये आणि त्याच्यावरती सगळे भांडे ठेवलेत. मुलांनी आणू आणू ठेवलेत. हे बघा, जसं त्यांना जागा मिळेल तसं त्यांनी आणू आणू ठेवलंय. हे बघा, कुणी पण न्यू न्यू ठेवलेलं आहे. आता सगळं ते म्हणजे व्यवस्थित कुठं कोणतं भांडं लावायचं ते व्यवस्थित लावावं लागेल. मुलं मला किचनमध्ये आणू आणू देतील, पण ते व्यवस्थित लावावं लागेल आता. तर असं आहे, किचन आवरायचं म्हणलं ना म्हणजे एक सगळं घर एकीकडं आणि किचन एकीकडं आपलं, तर आवरायला खूप नाकी नऊ येतात खरंच. म्हणजे सकाळपासून आम्ही किचन आवरायला लागलेलो ना, संध्याकाळ झाली. आता भांडे लावायचे राहिलेत फक्त. तर फौजी साहेब गेले होते नगरला आज. तर माझ्या भावाला सुट्टी होती आज, शनिवार होता ना, तो घरी होता. 2 मुलं, मी आणि आम्ही चौघांनीच मग सगळं आवरले. आता एक चला भांडे लावून घेतो आम्ही. तर एवढे आता म्हणजे इतकं थकलोय ना आम्ही सगळे, खूप थकलोत. असं भांडे लावायची इच्छा पण नाही राहिली, पण आता ते लावावं लागते, नाही तर स्वयंपाकाला काहीच नाही सापडणार. तर चला आता लावून घेतो. राजू, सागर, आकाश, चला रे भाऊ, तेवढं भांडे लावून घेऊ आपण. चला रे, थोडं थोडंच राहिले. हा, मला माहिती तुम्ही थकलेत खूप, पण आता काय करणार आहे, है ना? <laughs> तर म्हणतो इलाजच नाही काही आता. <laughs> चल, मामा कुठे गेला? आता बघा, हे ट्रॉल्या आहेत ना, यांची सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते बरं का. तर भांडे जर आपण घासले ना तर ते भांड्याच्या जाळीमध्ये एकदम कोरडे करावे लागतात आणि कोरडे झाल्यानंतरच ट्रॉलीमध्ये लावावे लागतात, नाही तर मग त्या जाळ्या आहेत ना, ट्रॉलीच्या जाळ्या, त्या गंज पकडतात. आणि त्या ट्रॉलीमध्ये ना किचन ट्रॉली मॅट पण मिळतात, तर ते मॅट जर टाकले ना तर खूपच चांगलं. त्याने काय होतं, आपल्या ज्या स्टीलच्या जाळ्या आहेत ना ट्रॉलीमधल्या, त्यांची लाईफ वाढते. आणि ह्या लॅपटांच्यात बघा, माझ्या लग्नाच्या ज्या टिपा आहेत ना, पहिल्या काळामध्ये बघा लग्नामध्ये टिपा डबे द्यायचे, तर त्या टिपा डबे हंडे सगळे याच्यामध्ये जे मला म्हणजे रेग्युलर यूजमध्ये भांडे लागत नाही ना, मोठाले पातेले आणि ते सगळं मी त्या लेफ्टात ठेवून देते आणि ते डायरेक्ट 6 महिन्यानंतरच घासायला काढते, कारण ते भांडे रेग्युलर वापरात येत नाही ना, त्याच्यामुळं मी घासत नाही. आणि मग त्या लेफ्टात आहे ना सारखं सारखं आपला हात जात नाही, ते बंदच राहतात. त्याच्यामुळे मी काय करते, ज्या डांबर ओरमा गोळ्या असतात ना, त्या आपण कपड्यामध्ये, कपाटामध्ये, त्यानंतर शूज रॅकमध्ये टाकतो ना, तर त्या टाकत असते मी त्या लेफ्टात. 2-4 टाकून दिल्या की मग पाली किडे मकोडे त्याच्यामध्ये जात नाहीत आणि 6 महिन्यापर्यंत मग ते छान राहतं. आणि आपल्या घरामध्ये ना काही वेळेस काय होतं, आपण काहीतरी वस्तू मागवतो आणि त्याचं आपल्याला कार्डबोर्ड म्हणजे खोकं लागत असतं आणि ते आपण घरामध्ये ठेवतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा पाली होण्याची शक्यता असते ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या डांबर गोळ्या आहेत ना, ओरमा गोळ्या आपण टाकायच्या, म्हणजे त्याने काय होतं, पाली जात नाही त्याच्यामध्ये. तर याचा काय ना असा डार्क वास असतो ना, त्या पालींना किडे मकोड्यांना अजिबात तो सहन होत नाही आणि मग ते गोळ्यामुळं पळून जातात. त्यामुळं आपण जे जिथं आपला जास्त वावर नसतो, आपण जास्त ती वस्तू वापरत नाही ना, तर त्या ठिकाणी आपण ह्या गोळ्या टाकून द्यायच्या, तर तिथं असं किडे मकोडे पाली अजिबात होत नाही. तर मी कपड्यांसाठी कपाटासाठी असं आणत राहते ना, तर मी शूज रॅकमध्ये इकडं तिकडे ह्या गोळ्या टाकून देते. मी कॅन्टीनवरून आणते ना, तर मला खूप स्वस्त पडतात ह्या.
तर मी ओव्हरव्हॉइस का करते, कारण भांड्यांचा आहे ना खूप आवाज येतोय. काही म्हणतात ना जुने माणसं म्हण म्हणायचे, दोन भांडे एकत्र आले की ते वाजल्याशिवाय राहतच नाही. तसंच दोन सुना, दोन जावा, दोन भाऊ, दोन बहिणी एकत्र आले ना त्यांचं वाजल्याशिवाय राहत नाही. तसंच हे भांडे खूप वाजत होते, त्यामुळे मी ओव्हरव्हॉइस केलाय. तर माझे दोन्ही मुलं पण खूप भांडतात बरं का, पण त्यांना एकमेकाशिवाय करमत पण नाही. मोठा मुलगा कुठं गेला का लगेच छोटा मुलगा म्हणणार, मम्मी दादा कुठं गेलाय, दादा कुठं गेलाय, असं आहे. तर किचन आपलं एकदम चकाचक झालंय, तुम्ही बघू शकता. तर देव उजळायचे राहिलेत आता देव ना उद्या सकाळ सकाळ मी मस्त देव उजळीन आणि दिवाबत्ती करीन. तर आज कोरडीच पूजा केली मी फक्त, गंगाजल छिडकलं होतं मी देवांच्या वरती फक्त, आंघोळ वगैरे काहीच नव्हतं घातलं, कारण सकाळपासून मी म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि लगेच किचनकडे धरले होते किचन क्लीन करायला. तर किचनचं म्हणजे दिसत नाही, हे बघा एवढंच दिसतंय वरती फक्त, आणि तुम्हाला हॉलमध्ये दाखवलं ना मी त्यावेळेस किती होतं, एवढंच दिसतंय सगळं ट्रॉल्यांच्या मध्ये खाली गेलंय. त्यानंतर आपले हे लेफ्ट आहेत ना, हे बघा हे लेफ्ट आहेत ना, याच्यामध्ये सगळं सामान टाकून दिलंय. तर आपले जे पहिलं कसं म्हणजे लग्नामध्ये टिपा डबे द्यायचे ना, तर ते भरपूर असायचं, तर ते सगळं मी वरती लेफ्टमध्ये टाकून देत असते. तर फायनली आपलं हे किचन आज क्लीन झालंय, तुम्ही बघू शकता. तर इतकी थकले ना मी आता, तर अजून स्वयंपाक पण करायचा आहे. तर आता मी आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.